लग्नाचा क्षण आणखी सुंदर बनवण्यासाठी nagpuraतील लोंदे ज्वेलर्सनं पुढाकार घेतला आहे. या अंतर्गत मंगळसूत्र आणि चांदीच्या दागिन्यांसाठी खास मंगळसूत्र आणि पायल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं ग्राहकांना लोंदे ज्वेलर्सकडून सोन्या चांदीची नाणी दिली जातील. लग्नाच्या मोसमात ग्राहकांना उत्तमोत्तम दागिन्यांची खास भेट देण्याच्या उद्देशानं लोंदे ज्वेलर्सतर्फे एका विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोंदे ज्वेलर्सच्या मनीषनगर, सीताबर्डी आणि गोकुळपेठ या तीनही शाखांमध्ये हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव 15 डिसेंबरपासून सुरू झाला असून तो एक महिना सुरू असेल. यात ग्राहकांना विशेष ऑफर देखील मिळतील. महोत्सवादरम्यान ग्राहकांना मंगळसूत्राच्या खरेदीवर सोन्याचं नाणं भेट म्हणून दिलं जाईल, तर चांदीच्या पैजण खरेदीवर ग्राहकांना चांदीचं नाणं मिळणार आहे. हा महोत्सव सोने आणि चांदीच्या दागिने प्रेमींसाठी उत्तम संधी असून या अंतर्गत ग्राहक आकर्षक दागिने खरेदीसह सोने चांदीची नाणी देखील मिळवू शकतील.
आमच्या 3 ब्रँचेस आहे, एक मनीषनगरला, एक सीताबर्डीला आणि एक गोकुलपेठला. आमच्या ह्या तिन्ही शोरूममध्ये मंगळसूत्र हा उत्सव ठेवलेला आहे. ह्या उत्सवामध्ये जो कोणी मंगळसूत्र घेईल त्याच्यावर एक कॉईन गिफ्ट मिळणार सोन्याचा. तसेच चांदीचासुद्धा महोत्सव ठेवलेला आहे की चांदीची पायल किंवा जोडवे घेतली तर त्याच्यावरसुद्धा चांदीचा कॉईन फ्री आहे. असा हा महिन्याभराचा आमचा उत्सव आम्ही सर्व कस्टमरसोबत साजरा करत आहोत. यात सर्वांनी यावं लोंदे ज्वेलर्सच्या तिन्ही ब्रँचमध्ये खूप सारा स्टॉक यांना कलेक्शन्स पाहायला मिळतील. नवीन नवीन पद्धतीचे चांदीच्या पायलसुद्धा नवीन नवीन पद्धतीच्या पाहायला मिळतील. ह्या सर्व वस्तू लोंदे ज्वेलर्समध्ये आहे. तरी तुम्ही लवकरच या लोंदे ज्वेलर्समध्ये. धन्यवाद.
तर मला सगळ्यांना एकच आव्हान करावंसं वाटतं की या मंगळसूत्र महोत्सव आणि जो पैंजण महोत्सव आहे त्याला तुम्ही अवश्य भेट द्या आणि खूप धमाकेदार ऑफरही आहे. मला वाटतं काहीतरी गोल्ड कॉईन आणि सिल्वर कॉईन तुम्हाला इथे मिळणार आहे, तर ही संधी अजिबात दवडू नका. तर सगळ्यांनी इथे या आणि या महोत्सवाचा लाभ उठवा. आणि लोंदे ज्वेलर्स बस नाम ही काफ़ी है.